तर नमस्कार मित्रांनो, मी प्रितेश, Pritesh cars on spot मध्ये तुमचं परत एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज अगर Ertiga CNG गाडीसाठी तुम्ही शोधात असाल आणि नवीन गाडी तुमच्या घेण्याचा काही विचार चालू असेल तर प्रत्येक शोरूमला मित्रांनो एक साधारण साधारण 1500 ते 1800 गाड्यांचा वेटिंग पिरियड चालू आहे. जवळजवळ मित्रांनो गाड्या आज 6 ते 7 महिने किंवा एक वर्षासाठी पण काय काय शोरूम मध्ये वेटिंग पिरियडला आहेत.
हे बच्चे
आणि मित्रांनो, गाडी घ्यायची इच्छा झाली आणि वेटिंग पिरियड असेल तर लय डोकं म्हणजे आपलं खराब होऊन जातं. त्यामुळं ड्रीम कारनी एक अशी सुविधा तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे की Ertiga सारखी गाडी तुम्हाला एक साधारण साधारण लवकर ते लवकर, मित्रांनो आपण आता अमित सरांना भेटणारच आहे, ते सांगतीलच तुम्हाला किती पिरियड आहे, पण लवकरच्या लवकर शोरूम पेक्षा बराच लवकर तुम्हाला गाडी तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल.
हात धरू
आणि कुठं मिळेल मित्रांनो, तर गाडी मिळेल तुम्हाला ड्रीम कार मध्ये. ड्रीम कारचं हे शोरूम मित्रांनो डांगे चौक आणि औंध बीआरटीच्या मधोमधच तुम्हाला हे ड्रीम कारचं शोरूम मिळून जाईल. आपण सगळं बोलूच, डिस्क्रिप्शन मध्ये मी ऍड्रेस दिलेलाच आहे, बाकी सगळं सगळं शेवटला बोलूच. तर जास्त वेळ न करता आपण पहिले तुमच्या आवडत्या गाडीकडे जाऊ, जी आहे Maruti Suzuki Ertiga CNG. तर लगेच जाऊन अमित सरांना भेटून त्यांच्याबरोबर पूर्ण डिटेल्स घेऊ. तर नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तसं Ertiga सारखी गाडी या शोरूमला जवळजवळ 1500 ते 1800 गाड्या वेटिंगला चालू आहेत प्रत्येक शोरूमला.
बरोबर.
आणि सर्वसाधारण मी पण बघितलंय की जवळजवळ 6 ते 8 महिने किंवा एक एक वर्ष पण काय काय शोरूमला वेटिंग पिरियड आहे.
1.5 वर्ष शोरूमला वेटिंग आहे.
हा, तर आपलं मी आता व्हिडिओची तर सुरुवात केलेली, पण आपल्या मित्रांना सांगितलं नाही कधीपर्यंत आपल्याला अवेलेबल होईल, किती दिवसात अवेलेबल होईल आणि किती वेळात अवेलेबल होईल. म्हणजे आपल्या मित्रांना अगर गाडी घ्यायची आहे तर इथं आल्यानंतर किती दिवसात किंवा लगेच अवेलेबल कसं काय ते आपल्या मित्रांना सांगा.
गाडी तर आपल्याकडे इन्स्टंट अवेलेबल आहे.
हा,
Ertiga VXI घ्या, ZXI घ्या, टूरियम घ्या, कोणती पण तुम्ही प्रायव्हेट घ्या, परमिट घ्या, दोन्ही पण माझ्याकडे इन्स्टंट अवेलेबल आहे.
बरोबर.
आणि प्लस शोरूमला डिस्काउंट नाही, वेटिंग आहे.
बरोबर.
आपल्याकडे 20,000 रुपये तुम्हाला डिस्काउंट देतोय आपण. ऑन रोड प्राइसला 20,000 रुपये डिस्काउंट देतो ना, गाडी इमिजिएटली रेडी.
तर नवीन गाडीवर 20,000 रुपये डिस्काउंट.
जो कलर पाहिजे तो तुम्हाला अवेलेबल करून देऊयात.
बरं, म्हणजे कुठलाही कलर पाहिजे, लोन फॅसिलिटी असेल किंवा काय कुठं असेल, मुंबईतून माणूस येत असेल त्याला मुंबईत पण लोन फॅसिलिटी होऊन जाईल,
लोन फॅसिलिटी उपलब्ध. मुंबईमध्ये सुद्धा त्यांचं आपण लोन करून देऊन गाडी त्यांना घर पोहोचतील, आपण मुंबईला गाडी देऊ, यायची पण गरज नाही,
म्हणजे इथे यायची पण गरज नाही. तर मित्रांनो, ड्रीम कार म्हटलं तर त्याच्यामुळे सर्व्हिसेस पण तुम्हाला बऱ्याचशा भेटतात. अगर मुंबईतून तुम्हाला यायला जमत नसेल तर गाडी तुमच्या घरी पोहोचवण्याची पण सोय सरांनी करून ठेवली, बरोबर ना सर?
करून देऊ. येस,
तर मित्रांनो, Ertiga CNG सारखी गाडी आपल्याला किती दिवसात अवेलेबल होऊन जाईल?
रेडी माझ्याकडे आता रेडी आहे,
रेडी. तर मित्रांनो, नो वेटिंग. मी मगाशी म्हटलो तुम्हाला 1-2 दिवस ते थांबायला लागलं, आपण विचारू आतमध्ये, पण नो वेटिंग मध्ये तुम्ही या गाडी घेऊन जावा.
नो वेटिंग.
Ertiga CNG गाडी ऑन the spot available, बरोबर ना?
माझ्या तुमचं फुल पेमेंट आल्याच्या नंतर आपल्याकडं 5 दिवसात तुम्हाला डिलिव्हरी केल्या जाते.
5 दिवसात तुम्हाला डिलिव्हरी करून मिळेल. तर Ertiga सारखी गाडी नो वेटिंग पिरियडमध्ये चालू आहे. बाहेर शोरूमला गेला तर 8 ते 9 महिने वेटिंग चालू आहे. इथं नो वेटिंगमध्ये गाडी चालू आहे. तुमचा पेमेंट झाल्यानंतर गाडी 5 ते 6 दिवसात अवेलेबल होईल. आणि ज्यांना कुणाला यायला जमणार नाही, त्यांच्या घरपोच गाडी मिळेल.
घर पोच त्यांनी जर ऑनलाईन सगळी प्रोसेस जर केली तर त्यांना त्यांचं फुल पेमेंट आल्यानंतर त्यांना आपण पण त्यांच्या घरी जो काय ॲड्रेस असेल त्या ॲड्रेस आपण त्यांना 5 दिवसात डिलिव्हरी देऊया.
बरोबर. तर मित्रांनो, ही होती आजची पूर्ण इर्टिगाची हे गाडी. तर तुम्ही आतून बघितली असेल, ब्रँड न्यू गाडी तुम्हाला गाडी मिळून जाईल नो वेटिंग पिरियडमध्ये. सर्वसाधारण पेमेंट झाल्यानंतर 5 दिवसात गाडी तुम्हाला मिळून जाईल. वरती ड्रीम कारचा नंबर दिलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण ॲड्रेस दिलेला आहे. काही अडचण पडली तर तुम्ही फोन करू शकता ड्रीम कारला. आणि सर, इथे यायचा ॲड्रेस कसा आहे? मी सांगितले आपला BRT road जो रावेत
पिंपरी चिंचवड, डांगे चौक, लोंढे वस्ती. आणि बऱ्याचशा कस्टमरची रिक्वायरमेंट येते की आमचा सिव्हिल प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम आहे.
लोंढे वस्ती.
ते सिव्हिल प्रॉब्लेम असला तरी आपण त्यांना लोन करून देऊ.
करून देऊ. तर मित्रांनो, सगळ्या सर्व्हिसेस आहेत ड्रीम कारमध्ये. नक्की या, भेट द्या, गाडीची टेस्ट ड्राईव्ह घ्या, तुमच्या मनातली गाडी अवेलेबल होऊन जाईल. Ertiga पासून, इर्टिगाच नाही, बाकी पण ज्या गाड्या वेटिंग पिरियडला, जसे की थार आहे, इनोवा क्रिस्टा आहे, बऱ्याचशा गाड्या वेटिंगला आहेत, ते पण ड्रीम कार तुमच्या लगेच अवेलेबल करून देतं.
इनोवा क्रिस्टा आहे. ऑल ब्रँड आपल्याकडे अवेलेबल आहे. जे तुम्हाला शोरूमला परमिट देत नाही, आता जशी हुंडाईची ओरा झाली, ती शोरूमला भेटत नाही, ती आपल्याकडे इन्स्टंट अवेलेबल आहे.
बरोबर. तर मित्रांनो, सगळ्या इन्स्टंट अवेलेबल गाड्या आहेत आणि लगेच तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, वरती तर नंबर, ॲड्रेस वरती तर नंबर तुम्हाला दिसतच आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पूर्ण ॲड्रेस पण दिलेला आहे लँडमार्क सहित. काही अडचण पडली तर फोन करू शकता आणि इथं या अगोदर तुम्हाला काही चुकामुक वाटली तरी फोन करू शकता. इथले एक्झिक्युटिव्ह तुम्हाला आहात, तिथून तुम्हाला गाईड करून ड्रीम कार पर्यंत घेऊन येतील. तर ठीक आहे मित्रांनो, ह्या व्हिडिओ इथं संपवतो. नवीन मित्र बघत असेल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जुन्या मित्रांना त्यांच्या व्हॉट्सअपला पण शेअर करा, जेणेकरून तुमचे पण मित्र गाडीच्या शोधात असतील तर त्यांना पण माहिती पडू द्या. ड्रीम कारमध्ये इन्स्टंट डिलिव्हरी आहे Ertiga CNG Maruti ची. तर ठीक आहे मित्रांनो, इथंच रजा घेतो. व्हिडिओ बघितला होता, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.